आज आमच्या लग्नाला दहा वर्ष पूर्ण होत आहे हे सांगताना मला खूप अभिमान वाटतो आहे, कारण पल्लवीसारखी समजूतदार, सामंजस्य आणि हास्य हसणारी मला पत्नी म्हणून लाभली. ती या काळात माझ्यासोबत ठामपणे उभी राहिली आणि सुखदुःखाच्या वेळी तिने मला वेळोवेळी साथ दिली. पती पत्नीचे नाते हे असेच विश्वासावर अवलंबून असते आणि तिने माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी खूप आभारी आहे. तू मला अशीच आयुष्यभर साथ देत राहा एवढीच मी तुझ्याकडून अपेक्षा करतो आणि पुढचं आयुष्य सो एकमेकांसोबत चांगलं आणि गुणागोविंदानं जाईल अशी मी अपेक्षा करतो.
नवरा बायकोने एकमेकांच्या चांगल्या वाईट गोष्टी शेअर केल्या पाहिजेत, एकमेकांना समजून घेतलं पाहिजे, इतर गोष्टींपेक्षा नातं टिकवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, प्रत्येक गोष्ट एकमेकांच्या सल्ल्याने केली पाहिजे. त्यामुळे ना बरेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. पैसा, प्रॉपर्टी, चेहरा बघून केलेलं लग्न कधीच सक्सेस होत नाही. या जगात सर्व गुण संपन्न असं कोणीच नसतं. एकही दोष नसलेला जोडीदार शोधत बसलो ना तर आयुष्यभर एकटेच राहणार. त्या त्यामुळं जे आहे ना त्यातच समाधानी राहा. आणि माझ्या नवऱ्याने माझा नवरा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, प्रत्येक गोष्टीत मला साथ देतो. अशीच साथ आयुष्यभर देत राहा.
नक्की देणार.